लेखक, कवी व त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ. संत तुकाराम महाराजांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे गाथा. ची व्ही जोशी चिमणराबाचे चऱ्हाट. वि स खांडेकर ययाती. संत एकनाथ भागवत भावार्थ रामायण. संत रामदास दासबोध. ना सी फडके यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे दौलत. महर्षी व्यास महाभारत भगवद्गीता. विष्णू शर्मा यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे पंचतंत्र. लोकमान्य टिळक गीता रहस्य. रणजित देसाई स्वामी. प्र के अत्रे कऱ्हेचे पाणी. साने गुरुजी श्यामची आई. संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी म्हणजेच भावार्थ दीपिका. शिवाजी सावंत यांचा प्रसिद्ध ग्रंथ आहे मृत्युंजय. महर्षी वाल्मिकी रामायण. ग डी माडगुळकर गीत रामायण. इसाप इसापनीती. आचार्य विनोबा भावे गीताई. Thank you.